लोकसभा निवडणुकीत वर्धा जिल्ह्यातील निवडून आलेल्या खासदार रामदास तडस यांच्यावर लोकसभा निवडणूक लढविणाऱ्या व पराजित उमेदवार ॲडव्होकेट धनराज वंजारी यांनी आक्षेप घेत उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र त्यांच्याद्वारे दाखल करण्यात आलेल्या याचिकाला उच्च न्यायालयाने कोणतेही तथ्य नसल्याने फेटाळून लावले व रामदास तडस यांना दिलासा दिला. यावर आपली प्रतिक्रिया देत खासदार रामदास तडस यांनी म्हटले की सत्यमेव जयते, नेहमीच सत्याची विजय होत असते. मात्र असे खोटे आरोप करणाऱ्यांवर उच्च न्यायालयाने कठोर कार्यवाही करावी, जेणेकरून निवडून आलेल्या उमेदवाराला मानसिक त्रास होणार नाही व न्यायालयाची वेळ सुद्धा वाया जाणार नाही.
सर, आपण वर्धा जिल्ह्याचे खासदार आहात आणि आपल्यावर आणि प्रतापराव जाधव बुलढाण्याचे जे खासदार आहे त्या दोघांवर निवडणुकीनंतर आपल्या निवडणुकी प्रक्रियेवर आक्षेप घेण्यात आला होता, मतमोजणी किंवा बॅल machine E V M machine यावर. त्याबाबत आज आपल्याला हायकोर्टाने जे दिलासा दिली त्याबद्दल आपण काय म्हणणार?
काल हायकोर्टानं निकाल दिला आणि त्या निकालामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने, जे वंजारी होते, त्यांनी माझ्या विरोधात याचिका टाकली होती का म्हणजे हे निवडणूक झाली ते जे पेट्या आहे, ई व्ही एम पेट्या, त्यामध्ये भ्रष्टाचार आहे असं काहीतरी टाकलं त्यांनी.
हं.
आम्ही सुद्धा आपलं म्हणणं आमच्या वकिलातर्फे हायकोर्टात मांडलं आणि त्यानंतर काल निकाल दिला आणि त्याची केसच ते खाली खारीज करून टाकली. अशा तऱ्हेनं जर प्रत्येकजण काही ना काही म्हणजे याच्यामध्ये मानसिक त्रास होते, विशेष म्हणजे वकील करणं, मानसिक त्रास देणं हाच एक उद्देश त्यांच्या मागे राहते. आणि मग अशा ज्या आची याचिका जी टाकते त्याच्यावर सुद्धा काही कोर्टानं बंदी आणायला पाहिजे असं मला वाटते.
पुलगाव नगरपालिकेसाठी आमची तयारी बूथ स्तरावर पहिलेपासून असून आम्ही पूर्ण तातडीने निवडणूक लढू, असे मत विशाल थोपडे यांनी निवासस्थानी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केले. यावेळी गुड्डूभाऊ कावडे, नितीन बडगे, संजय गाते, दीपक फुलकरी, आकाश दुबे, अमित आहुजा, चंद्रकांत सहकार, विशाल धोपडे आदी अनेक उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.